तर स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आपण आज करणार आहे गिलक्यापासून एक नवीन रेसिपी आणि ती सगळ्यांच्याच आवडीची आहे. सुरुवातीला बघितलंच आहे तुम्ही. तर आपण आज करणार आहे गिलक्याचे भजे करणार आहे. भजे तर सगळ्यांच्याच आवडीचे असतात. एक इथे असा गिलका घेतला आहे, कवळा गिलके आहे हे, आणि त्याला धुवून घेतलं आणि त्याचे स्लाईस करून घेतले आहे. पातळ अशा स्लाईस करायच्या आहे आपल्याला. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 2-3, जास्त तिखट नाही या मिरच्या. आणि मिरच्याचे पण असे बारीक कसे काप करून घ्यायचे, जेवढे बारीक होतील तेवढे बारीक काप करायचे आहे आपल्याला. मिरची आणि गिलके कापून झाले आहे आपले. आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यानंतर कोथिंबीर घालू. थोडेच भजे करायचे त्यामुळं एक वाटी इतकं पीठ घेतलं आहे डाळीचं. बेसन पीठ घेतल्यानंतर हळद घालायची आहे आपल्याला, ओवा घालायचा, ओवा हातावरती क्रश करून घ्यायचा, म्हणजे भज्यांची टेस्ट खूप छान लागते. मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकीकडे तेल गॅसवरती ठेवायचं आहे गरम होण्यासाठी कढईमध्ये. पीठ तयार झालं आहे आपलं, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आता आपण भजी तेलामध्ये सोडून घेऊ. चमच्यानी पण करणार आहे भजी आपण. आता पलटून घ्यायचे. गॅस मिडियमच ठेवायचा, जास्त फुल गॅस करायचा नाही, म्हणजे भजी आतमध्ये हे कच्चे राहणार नाही. आता चमच्यानी सोडून दाखवते. अशा पद्धतीने चमच्यानी भजी सोडून घ्यायचे. चमच्यानी सोडलेले भजी खूप असे गोल येतात.
ज्यांनी हे गिलक्याचे भजे केले नसेल त्यांनी एकदा करून पहा, खूप अशी छान लागते चवीला. कांद्याचे भजे तुम्ही विसरून जाशाल असे गिलक्याचे भजे होतात. आता काढून घ्यायचे आहे भजे आपले तयार झाले आहे. आणि हिरवी मिरची तळून घ्यायची भज्यासोबत खाण्यासाठी. बघू शकता भजे आपले अजिबात कच्चे वगैरे राहिले नाहीये आणि प्रत्येक भज्यामध्ये गिलक्याची स्लाईस आहेच. तर आपले भजे तयार झाले आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. अगदी सोपी आपली रेसिपी आहे ही भज्यांची, म्हणजेच घोसाळ्याची भजी पण म्हणू शकता तुम्ही याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.